सांगली हादरली. दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते आणि हल्लेखोर शा शाऱ्या उर्फ शाब्या शेख दोघांचाही मृत्यू. वाढदिवसाच्या स्टेजवर रक्तरंजित संघर्ष, शहरात तणावपूर्ण शांतता. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. सांगली शहरातील गारपीर चौक येथे मंगळवारी उशिरा रात्री घडलेली घटना संपूर्ण जिल्ह्याला हादरवून गेली आहे. दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार गारपीर चौक, यांचा त्यांच्या स्वतःच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमातच गुप्तीने भोसकून खून करण्यात आला. या घटनेनंतर संतप्त जमावाने हल्लेखोरावरच हल्ला चढवला आणि शाऱ्या उर्फ शाब्या शाहरुख शेख या आरोपीचाही मारहाणीत मृत्यू झाला. या दुहेरी खुनाने सांगली शहरात भीती, तणाव आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी मोठ्या संख्येने फौजफाटा तैनात करून परिसरात तणावपूर्ण शांतता निर्माण केली आहे. वाढदिवसाच्या स्टेजवरच दुर्दैवी घटना. मंगळवारी रात्री उत्तम मोहिते यांच्या वाढदिवसानिमित्त गारपीर चौकात भव्य स्टेज उभारण्यात आला होता. कार्यकर्ते, मित्रपरिवार, हितचिंतक शुभेच्छा देण्यासाठी जमले होते. शुभेच्छा स्वीकारतानाच अचानक उपस्थित शाब्या उर्फ शाऱ्या शेख या व्यक्तीसोबत मोहिते यांच्यात किरकोळ वाद झाला. वाद वाढताच दोघात झटापट झाली आणि शेख यांनी गुप्तीने मोहिते यांच्या छाती आणि पोटावर वार केले. मोहिते रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. जमावाचा संताप, हल्लेखोरावर हल्ला. ही घटना पाहून उपस्थित कार्यकर्ते संतप्त झाले. जमावाने तात्काळ हल्लेखोर शाब्या शेख याला पकडून बेदम मारहाण केली. गंभीर जखमी अवस्थेत त्यालाही शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. सांगलीत तणावपूर्ण शांतता. या दुहेरी खुनानंतर सांगलीत वातावरण चिघळू नये म्हणून पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात केला आहे. गारपीर चौक परिसरात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांनी सर्व हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवले आहे. उत्तम मोहिते, समाजासाठी झटणारे नेतृत्व. उत्तम मोहिते हे दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष होते. त्यांनी वंचित समाजाच्या हक्कासाठी, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी नेहमीच आघाडी घेतली होती. समाजकार्य आणि संघटनात्मक चळवळीत त्यांनी दिलेले योगदान अमूल्य आहे. त्यांच्या अचानक निधनाने दलित समाजात आणि सांगलीत शोककळा पसरली आहे. उत्तम मोहिते हे फक्त कार्यकर्ते नव्हते, तर दलित समाजाच्या हक्काचा आवाज होता. त्यांचं जाणं म्हणजे समाजाचं मोठं नुकसान आहे. शहरात चर्चा आणि निषेध. या घटनेबद्दल सांगलीत तीव्र संताप व्यक्त केला जात असून नागरिक आणि संघटनांनी शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. पोलिसांनी दोन्ही मृतदेहाचे शवविच्छेदन करून पुढील तपास सुरू केला आहे. घटनेचे ठळक मुद्दे. दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांचा वाढदिवसाच्या स्टेजवर खून. हल्लेखोर शाब्या शेखवर जमावाचा हल्ला, त्याचाही मृत्यू. गारपीर चौकात मोठा पोलीस बंदोबस्त. सांगली शहरात तणावपूर्ण शांतता. चांगभलं न्यूजतर्फे दलित चळवळीतील लढवय्या नेता उत्तम मोहिते यांना विनम्र श्रद्धांजली. सत्यासाठी जगले, समाजासाठी लढले उत्तम मोहिते, तुमचं कार्य अमर राहील. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.